नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
लग्नासाठी जागा शोधताय? छोटे खाणी पार्टी करायची आहे किंवा फॅमिली सोबत जेवणाचा आनंद लुटायचा आहे, तर आता चिंता सोडा. आता आपल्या टिटवाळ्यात गुरवली रोडवरील काळू नदीच्या तीरावर नव्यानंच सुरू झालं आहे River Moon Resort family garden restaurant. इथं उपलब्ध आहे नाश्त्यासह व्हेज, नॉनव्हेज जेवणाची सोय. सोबत मुलांना खेळण्यासाठी खेळणी, त्याचबरोबर स्विमिंग पुलाचा आनंद घ्या. बर्थडे पार्टी, लग्नाचा वाढदिवस, मीटिंग, स्नेह मेळावा इत्यादी विविध कार्यक्रमांसाठी बँक्वेट हॉल, तर राहण्यासाठी AC, non AC रूमची व्यवस्था, तेही मोफत वायफायच्या सोयीसह. तेव्हा मग वाट कसली बघताय? आजच रिव्हर मून रिसॉर्टला भेट द्या. संपर्क 8169630204 किंवा 8828892278.
केडीएमसी हद्दीत आठ अनधिकृत शाळा. बल्याणी परिसरात सर्वात जास्त अनधिकृत शाळा. केडीएमसी हद्दीतील अनधिकृत शाळांची यादी जाहीर. त्या आठ शाळेमध्ये पालकांनी आपल्या मुलांचा प्रवेश घेऊ नये, केडीएमसीचं आवाहन. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेनं महापालिका क्षेत्रातील अनधिकृत शाळांची यादी जाहीर केली. या यादीमध्ये आठ शाळांचा समावेश आहे. विशेष म्हणजे या आठ मधील सात शाळा या बल्याणी आंबिवली परिसरातील आहेत, तर एक शाळा डोंबिवली मधील आहे. या शाळेत पालकांनी आपल्या मुलांना प्रवेश देऊ नये, असं आवाहन केडीएमसी प्रशासनानं पालकांना केलं. मार्च महिन्यामध्ये शाळेमध्ये विद्यार्थ्यांच्या प्रवेश प्रक्रियेला सुरुवात होते. याच पार्श्वभूमीवर कल्याण डोंबिवली महापालिकेच्या शिक्षण विभागानं कल्याण डोंबिवली महापालिका हद्दीतील शाळांची माहिती घेत तपासणी केली. या तपासणीमध्ये आठ शाळा अनधिकृत, बेकायदेशीरपणे सुरू असल्याचं निदर्शनास आलं. महापालिका क्षेत्रातील शासनाच्या परवानगीशिवाय सुरू असलेल्या प्राथमिक शाळेची यादी जाहीर करण्यात आली असून या शाळेत आपल्या पाल्यांचे प्रवेश घेऊ नयेत, असं आवाहन शिक्षण विभागाचे उपायुक्त संजय जाधव यांनी केलं. या शाळेतील विद्यार्थ्यांचे नजीकच्या शाळेमध्ये समायोजन करण्यात येणार आहे. तसेच संबंधित अनधिकृत शाळांविरुद्ध दंडात्मक कार्यवाही केली जाईल, अशी माहिती शिक्षण विभागाचे उपायुक्त संजय जाधव यांनी दिली. यामध्ये प्रामुख्यानं LBS English school Balyani Titwala इंग्रजी माध्यम, सनराईज स्कूल बल्याणी टिटवाळा इंग्रजी माध्यम, संकल्प इंग्लिश स्कूल बल्याणी टिटवाळा इंग्रजी माध्यम, पूर्णप्रज्ञा इंग्लिश स्कूल बल्याणी टिटवाळा इंग्रजी माध्यम, Polaris convent school Balyani Titwala इंग्रजी माध्यम, DBS English school Ambivli पश्चिम इंग्रजी माध्यम, ऑक्सफर्ड इंग्लिश स्कूल आंबिवली पश्चिम इंग्रजी माध्यम, बुद्धिस्ट इंटरनॅशनल स्कूल महाराष्ट्र नगर डोंबिवली इंग्रजी माध्यम या समावेश येत आहे.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या शिक्षण विभागाने मागील महिन्याभरामध्ये शहरातील सर्व शाळांची तपासणी केली आणि आत्ता 8 शाळा अशा आढळलेल्या आहेत की ज्या अनधिकृतपणे सुरू आहेत. या सर्व शाळांची कागदपत्रांची तपासणी केली आणि आज आम्ही त्या 8 शाळा घोषित करत आहोत. शाळांचे ॲडमिशन सुरू होण्यापूर्वीच किंवा शाळा सुरू होण्यापूर्वीच या शाळा घोषित केलेल्या आहेत, जेणेकरून पालकांनी आपल्या पाल्यांची ह्या शाळांमध्ये ॲडमिशन घेऊ नये आणि जर काही ठिकाणी ॲडमिशन झाली असेल तर त्या शाळेच्या विद्यार्थ्यांचं आम्ही इतर नजीकच्या शाळांमध्ये समायोजन करू. यानंतरही आमची सततची छाननी चालू राहणार आहे. यानंतरसुद्धा जर काही शाळा अनधिकृत चालू झाल्या तर त्यांच्यावरही कारवाई करण्यात येईल आणि त्या शाळाही अनधिकृत असल्याचे घोषित करण्यात येईल.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.